देहूतून संत तुकाराम महाराज तर आळंदीवरून संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा पंढरीच्या दिशेने निघालाय. या सोहळ्याचं स्वागत ठिकठिकाणी करण्यासाठी देहू ते पंढरपूर सुमारे पाच ते सहा टन रांगोळीचा वापर करत पूजा काळे ही तरुणी रांगोळी काढते आहे. तिने काय संकल्प केलेला आहे हे पाहूयात. पालखीच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी रांगोळी काढण्यात आलेली आहे. पाच ते सहा टन रांगोळीचा या ठिकाणी वापर करत या तरुणीने ही रांगोळी काढलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, देहूमधून संत तुकाराम महाराजांची पालखी तर आळंदीवरून संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आता पंढरीच्या दिशेने निघालेला आहे आणि पूजा काळे या तरुणीने सुमारे पाच ते सहा टन रांगोळीचा वापर करत ठिकठिकाणी रांगोळी काढलेली आहे. अधिकची माहिती.
नक्कीच खरं तर संपूर्ण पुण्याला आणि राज्याला जी आहे ती वाट सगळेजण नागरिक जे आहेत ती या पालखीची पाहत आहेत आणि ही पालखी जी आहे ती अवघी काही क्षणामध्ये Pune शहरामध्ये दाखल होते. आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने नागरिक, पुणेकर नागरिक जे आहेत ती या दोन पालखींची भेट त्या ठिकाणी होते, त्या ठिकाणी येऊन थांबलेले पाहायला मिळत आहेत. खरं तर ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आणि संत तुकाराम महाराजांची पालखी जी आहे ती याच चौकामध्ये जी आहे ती एकत्र येत असते आणि या पालख्यांची भेट जी आहे ती या ठिकाणी होत असते. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पुणेकर नागरिक जे आहेत ती ही भेट पाहण्यासाठी जे आहेत ती या ठिकाणी येत असतात. तर सध्याच्या घडीला जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक चालत चालत जे आहेत, वारकरी चालत चालत जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये सध्या शहरामध्ये येतात आणि त्यांच्या मुक्कामाच्या स्थळी जे आहेत ते निघालेले पाहायला मिळत आहेत.
जी
त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांचा बंदोबस्त या संपूर्ण परिसरामध्ये सध्या पाहायला मिळतोय. त्याचबरोबर ती अनेक सोयी सुविधा ज्या आहेत त्या पुरवल्या जात आहेत. कारण का साधू संत येतेची घरात तोची दिवाळी दसरा या उक्तीप्रमाणे दिवाळी दसरा असल्यासारखा सण जो आहे तो सध्या पुण्यामध्ये साजरा केला जात असल्याचं पाहायला मिळतंय.
अगदी
त्यामुळे हे संपूर्ण चित्र अतिशय मनमोहक आहे.
जी
हे संपूर्ण चित्र अतिशय आध्यात्मिक शक्ती देणारं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक या सगळ्या वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी, या वारकऱ्यांना आपली सेवा देण्यासाठी पुणेकर नागरिक सज्ज आहेत. त्यामुळे रांगोळ्या असतील, अनेक ठिकाणी विद्युत रोषणाई असेल, अनेक ठिकाणी अन्नदानाच्या सेवा असतील, या सगळ्या सेवा पुरवण्याचं काम जे आहे ते सध्याच्या घडीला पुण्यामध्ये सुरू राहिलेलं आहे.
जी
आणि अवघ्या काही वेळामध्ये जे आहे ते या दोन्ही पालख्या
जी जी रोहन जी जी रोहन, साधारणपणे या ज्या दोन्ही पालख्या आहेत त्या पालख्यांची भेट कधीपर्यंत होणार आहे?
अगदी तीस मिनिटांमध्ये म्हणजे अर्ध्या तासामध्ये या दोन्ही पालख्या या ठिकाणी येऊ शकतात अशी माहिती सध्या मिळते. सध्या विश्रांतवाडीच्या पुढून निघालेली ज्ञानेश्वर महाराजांची पालखी अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावरती आहे. तर माझ्या पाठीमागे ज्या बाजूला हा रस्ता येतोय तर त्या रस्त्यावरून जी आहे ती संत तुकाराम महाराजांची पालखी जी आहे ती या ठिकाणी पोहोचणार आहे आणि या दोन्ही पालखींची भेट जी आहे ती या चौकामध्ये होते आणि यासाठी मोठ्या संख्येने नागरिक जमा झालेले आहेत. Pune महानगरपालिकेच्या वतीने या दोन्ही पालख्यांचं स्वागत जे आहे ते Pune महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. त्यामुळे ते सगळे पाहुणे या ठिकाणी आलेले पाहायला मिळतात.
जी
अवघ्या पंचवीस ते तीस मिनिटांमध्ये जे आहे ते या दोन्ही पालख्या या ठिकाणी पोहोचतील आणि यांचं स्वागत जे आहे ते
राजा शिवछत्रपती शिवरायांच्या पवित्र पावन झालेला आहे.
जी रोहन, या दोन्ही पालख्यांचा मुक्काम हा आज पुण्यामध्येच आहे. कशा पद्धतीने तिथलं नियोजन करण्यात आले आणि रात्री काय कार्यक्रम असतील?
या पुण्यनगरीमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत. बोलो. राजा शिवछत्रपती
रोहन, माझा आवाज येतोय आपल्याला?
हा आवाज आवाज पोहोचतो.
हा, आज तुकाराम महाराजांची पालखी आणि ज्ञानोबांची पालखी हे दोन्ही पालख्या आज पुण्यामध्येच मुक्कामी असणार आहे, तिथेच विसावा असणार आहे.
कृपया
रात्री कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं आहे, काय काय कार्यक्रम असतील?
जे माऊली भक्त थांबलेले खरं समोर आणि उड्डाणपुलाच्या बाहेर जे थांबलेले माऊली भक्त आहे की कृपया आपण विनंती की रस्त्याच्या डाव्या बाजूला थांबायचंय, कारण
अगदी बरोबर आहे. अगदी दोन्ही पालख्यांचा मुक्काम जो आहे तो पुण्यामध्ये दोन दिवसांसाठी होतोय. आज आणि उद्या या दोन्ही पालख्या ज्या आहेत त्या पुण्यामध्ये मुक्कामी असणार आहेत. संत तुकाराम महाराजांची पालखी नाना पेठेतील रवींद्र विठोबा मंदिरामध्ये असेल तर भवानी पेठेतील पालखी विठोबा मंदिरामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी दोन दिवसाच्या मुक्कामासाठी असणार आहे.
संत तुकाराम महाराज या पालखी रथाचं काही क्षणातच आगमन होणार आहे. कृपया आपण पालखी रथाला येण्यासाठी जागा करून द्या. आपणास
संपूर्ण
जी
विनंती आहे की.
Pune शहर आणि Pune जिल्ह्यातील ग्रामीण भागातून नागरिक जे आहेत ते या दोन दिवसामध्ये माऊलींच्या स्पर्शाला, माऊलींचे चरणस्पर्श करायला जे आहेत ते पुण्यामध्ये येत असतात, त्यांचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. त्यासाठी चोख व्यवस्था जी आहे ती प्रशासनाच्या वतीने जवळपास मागील महिन्याभरापासून जी आहे ती सुरू केलेली पाहायला मिळत होती. त्यामुळे या सगळ्याचं चोख नियोजन जे आहे ते प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे, स्थानिकांच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
जी
त्यामुळे या पालखींचा दोन दिवसांचा मुक्काम जो आहे त्या मुक्कामाच्या काळामध्ये प्रत्येक भाविकाला आणि प्रत्येक वारकरीला व्यवस्थित सेवा मिळावी, प्रत्येकाचं दर्शन जे आहे ते मनोभावे व्हावं, यासाठी जे आहे ते अधिकची पावलं मागील महिन्याभरापासून याबाबतचं नियोजन अतिशय उत्तम रीतीने केलं जात आहे. त्यामुळे उद्या जे आहे तो पालखीचा मुक्काम देखील पुण्यामध्ये असणार आहे. त्यामुळे या सगळ्या माऊलींच्या वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी पुणेकर नागरिक जे ते सज्ज झालेले पाहायला मिळतात.
जी जी अगदीच रोहन, या भेटीचे आम्ही वारंवार तुमच्याकडनं माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.